निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
विशालगडावरील अतिक्रमण मुक्तीसाठी आलेले आंदोलक रविवारी दिनांक चौदा सकाळी नऊ वाजल्यापासून गडाच्या पायथ्याशी ठाण मांडून बसले होते. पोलिसांनी पांगवल्यानंतर गजापूरच्या दिशेने मागे आलेल्या आंदोलकांनी गजापूर आणि मुस्लिमवाडीतील घरे, वाहनांची देखील तोडफोड करून प्रचंड दहशत माजवली. वास्तविक विशालगडावरील अतिक्रमणाशी गजापूर आणि मुस्लिमवाडीतील लोकांचा काही एक संबंध नाही असं बोललं जाते. तरीही ते आंदोलकांच्या निशाण्यावर का आले तर याची माहिती जर आपण जाणून घेऊयात. राज्यात विशालगडाच्या पायथ्याला असणाऱ्या गावांमध्ये तोडफोड करण्यात आली. गडापासून दहा ते बारा किलोमीटर असणाऱ्या गावांमध्ये झालेल्या तोडफोडीवरून छत्रपती संभाजी राजे आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्यावर टीका होत आहे. पोलीस बंदोबस्त तैनात असताना इतका जमाव कसा काय आक्रमक झाला? किल्ल्याच्या पायथ्याशी होणारी तोडफोड नियंत्रणामध्ये का आणली गेली नाही, असे अनेक प्रश्न आता उद्भवत आहेत. या तोडफोडीनंतर संभाजी भिडे गुरुजी आणि छत्रपती संभाजीराजे यांना एम I एमने टार्गेट केलंय. पण अचानक तोडफोड का झाली? अतिक्रमणाबाबत आधी काही चर्चा झाली होती का? याबाबतची सर्व माहिती जी आहे ती आपण जाणून घेऊयात. विशालगडाचा इतिहास. विशालगडावर झालेल्या वादाआधी या किल्ल्याच्या इतिहासाची माहिती घेणं फार गरजेचं आहे. विशालगड किल्ला हा कोल्हापूरमधील शाहूवाडी तालुक्यातील गजापूर या पर्वतश्रेणीमध्ये वसलेला आहे. या किल्ल्याची बांधणी कधी झाली याबाबत जरी नेमकी नोंद नसली तरी हा किल्ला शिलाहार राजा मारसिंह याने एक हजार अठ्ठावन्नमध्ये बांधल्याची इतिहासामध्ये नोंद आढळून येते आहे. या किल्ल्याला खिलगीस असं नाव त्यावेळेस दिलं गेलं होतं. त्यानंतर जशी आक्रमणं झाली तर आणि ज्यांनी किल्ला आपल्या ताब्यात घेतला त्यांनी नवीन नावे दिलेली आहेत. जसे की बाराशे नऊ मध्ये देवगिरीचा तत्कालीन राजा शिवून यादवने शिलाहरच्या राजाचा पराभव करत किल्ला जिंकला होता. तेराशे नऊ मध्ये अल्लाउद्दीन खिलजी यांनी यादवांचा पराभव करत किल्ला जिंकला. तेराशे सत्तेचाळीसला पश्चिम भारताचा मुघल सरदार हसन गंगू बहामनी याने आपल्या सल्तनतीमध्ये किल्ला दाखल करून घेतला होता. त्यानंतर तेराशे चोपन्न आणि चौदाशे तेहतीस विजयनगर साम्राज्याच्या आधिपत्याखाली गेला. विजयनगर साम्राज्याच्या पतनानंतर स्थानिक मराठा राजा शंकरराव मोरे यांनी आपल्याकडे घेतला होता. मात्र बहामनी सुलतानाने किल्ल्यावर ताबा मिळवण्यासाठी प्रधान महमूद गवान यांच्या नेतृत्वाखाली सैन्य पाठवत हा किल्ला मिळवला होता.
यावेळी गणाचे अधिकारी कर्णासिंह भोसले आणि मुलगा भीमासिंहने घोरपडीचा वापर केल्याची नोंद इतिहासामध्ये आढळून येते. त्यानंतर भीमसिंह यांना घोरपडे ही पदवी बहाल करण्यात आली होती. चौदाशे एकोणनव्वदमध्ये युसुफ आदिल शहाने स्वतःच्या आधिपत्याखाली इतर क्षेत्रासह बहामनी राज्यापासून स्वतःला वेगळं केलं होतं आणि विजापूर येथे स्वतंत्र सुलतानाची स्थापना केली आणि हा किल्ला आदिलशाही सल्तनतला जोडला गेला. त्यानंतर सोळाशे एकोणसाठमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केल्यानंतर पन्हाळा ताब्यात घेतला. त्यासोबतच खेळणा, पावनगड आणि रांगणा हे किल्ले ताब्यात घेतले. यामधील खेळणा किल्ल्याला महाराजांनी विशालगड असं नाव दिलं. या गडाची इतिहासामध्ये आणखी एक नोंद म्हणजे पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटून शिवाजी महाराज विशालगडावर गेले होते. त्यावेळी महाराज सुखरूप किल्ल्यावर पोहोचेपर्यंत शत्रूला खिंडीत बाजीप्रभू देशपांडे यांनी रोखून धरलं होतं. बाजीप्रभू धारातीर्थी पडले, त्यामुळे खिंडीला पावनखिंड असं नाव देण्यात आलं. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी किल्ल्यावर नवीन बांधकामे केली होती. याच विशालगडावरून रायगडाचे रायगडाकडे जात असताना सोळाशे एकोणनव्वद मध्ये संगमेश्वर येथील तुळापूर येथे छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं गेलं होतं. ज्यावेळी रायगड किल्ला मराठ्यांच्या हातातून मोगलांच्या ताब्यात गेल्यावर छत्रपती राजाराम महाराज यांच्या तीन पत्नी अंबिकाबाई, राजसबाई आणि ताराबाई काही दिवस विशालगडावर होत्या. जिंजीमध्ये सात वर्षे मोगलांनी वेढा दिला होता. मात्र राजाराम महाराज सुखरूप सुटले आणि विशालगडावर आले. मोगल सेनापती झुल्फिकार खानने मराठ्यांचा बराचसा भाग आणि त्यातील किल्ले आपल्या ताब्यात घेतले होते. यामध्ये विशालगडाचाही समावेश होता. मात्र राजाराम महाराज यांच्या मृत्यूनंतर अंबिकाबाई या विशालगडावर सती गेल्या होत्या. त्यानंतर महाराणी ताराबाई यांनी विशालगड पुन्हा जिंकला आणि मुलगा शिवाजी यांचा राज्याभिषेक करून त्यांना गादीवर बसवलं होतं. त्या काळात पन्हाळा आणि विशालगड ही आलटून पालटून मराठ्यांची राजधानी बनली. औरंगजेबाने पुन्हा सतराशे दोन मध्ये किल्ल्याला किल्ल्याला वेढा घातला. मात्र परशुराम त्रिंबक यांनी दिलेल्या कडव्या प्रतिकारामुळे औरंगजेबाला काही अटी मान्य करून किल्ला ताब्यात मिळाला होता. मराठ्यांनी काही दिवसांनी पुन्हा तो किल्ला मोगलांकडून जिंकून घेतला. करवीरकरांच्या ताब्यात गेलेला विशालगड हा प्रतिनिधींच्या ताब्यात होता. मात्र अठराशे चव्वेचाळीस मध्ये किल्लेदारांच्या विद्रोहाचा परिणाम किल्लेदारांच्या विद्रोहाच्या परिणामी ब्रिटिश सैन्याने संपूर्ण किल्ला पाडला आणि किल्ल्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं.
विशालगडाच्या अतिक्रमणाचा वाद नेमका काय आहे तोही जाणून घेऊयात. बाजीप्रभू देशपांडेंसह मावळ्यांनी जीवाची बाजी लावून पावनखिंड लढवली. याच पावनखिंडीपासून साधारण तेवीस किलोमीटर असलेल्या या विशालगडावर शिवाजीराजे सुखरूप पोहोचले. शिवकाळात विशालगड अत्यंत महत्त्वाचा होता. कोकण ते कोल्हापूरपर्यंतचा वा व्यापार ज्या मार्गाने व्हायचा त्यासाठी विशालगडाचा वापर टेहळणीसाठी केला जायचा. विशालगड समोर अनुस्कुरा घाट, पुढे आंबा घाट याच मार्गावरून होणाऱ्या सर्व हालचालींवर विशालगडावरून बारीक लक्ष ठेवता यायचं. गुगल अर्थवरून विशालगडाचं चित्र सध्या पाहिले तर तिथे दिसणारी सर्वच बांधकामं ही अनधिकृत नाहीत. इथलं मारुती मंदिर असेल, अमृतेश्वर मंदिर, भगवंतेश्वर मंदिर, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, गणेश विठ्ठलाई, रामेश्वर नरसोबा, वेताळ, वाघजाई, खोकलाई देवी, तसेच हजरत मलिक रेहान दर्गा आहे. हा ही दर्गा देखील इथं साधारण सतराव्या शतकापासून आहे. या सर्व वास्तू ज्या आहेत त्या राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आल्यात. इथल्या मलिक रेहान दर्ग्यात मुस्लिमांसोबत हिंदूही नवस बोलतात, त्यासाठी बोकडंही कापली जातात. हळूहळू इथे येणाऱ्यांची संख्या मोठी झाली आहे. पर्यायानं किल्ल्यावर पर्यटकांसाठी दुकानं, घरांचं अनधिकृत बांधकाम सुरू झाले. काही मंदिरांबाहेरही अशीच दुकानं उभी राहिलीत. घरं, पत्राचा शेड, दुकानं असं सर्व मिळून साधारण एकशे छप्पन्न अनधिकृत बांधकामं इथं आहेत. यात मुस्लिमांसोबतच काही हिंदूंचाही समावेश आहे. माहितीनुसार इथली बहुतांश अनधिकृत बांधकामं ही साधारण पंधरा वर्षापूर्वीची आहेत. विशालगडावरील अतिक्रमणाचा वाद जुना आहे, पण या ठिकाणी असलेला दर्गा जुना असल्यानं ते अतिक्रमण नाही असं मुस्लिम संघटनांचं म्हणणं आहे. आता काल परवा नेमकं घडलंय काय ते समजून घेऊयात. अनेक वर्षापासून विशालगड अतिक्रमणमुक्त करा म्हणून आंदोलन होत आहेत. दीड वर्षापूर्वी प्रशासनानं बैठक घेऊन अतिक्रमण हटवण्याचा शब्द दिला होता, मात्र प्रत्यक्षात अतिक्रमण हटलंच गेलं नाही. तेरा जुलैलाच पावनखिंडीतील लढाई झाल्यानं त्या दिवशी आधीपासून इथं मोठी संख्या जमली होती. त्यात अतिक्रमणाविरोधात चौदा जुलैला संभाजीराजे विशालगडाच्या दिशेने निघाले होते. मात्र संभाजीराजे पोहोचण्याच्या दोन दिवस आधीच दोन तास आधीच किल्ल्याच्या पायथ्याशी वाद आणि नंतर त्याचं पर्यावसन तोडफोडीत झालं होतं. विशालगडाचा पायथा आहे तेथे आधी विशालगडावर जाण्यासाठी लोकांना या दरीमार्गे जुन्या वाटेतून जावं लागत होतं. नंतरच्या काळात लोखंडी पूल बांधला गेला, पण जेव्हा वाद सुरू झाला तेव्हा पोलीस लोखंडी पुलाभोवती होती, पण काही जमाव जुन्या मार्गानं वर शिरला. यानंतर खालीच थांबलेल्या जमावानं किल्ल्यापासून अनेक किलोमीटर दूर असलेले आणि अतिक्रमणाशी संबंध नसलेल्या गजापूर गावात तोडफोड केली. तोडफोडी प्रकरणी पुण्याच्या हिंदू बांधव समितीचे रवींद्र पडवळ, सेवाव्रत प्रतिष्ठानचे बंडा साळोखे यांच्यासह चारशे ते पाचशे जणांवर गुन्हा दाखल झाला आहे.
अतिक्रमण विशालगडावर आहे म्हणजे त्या ठिकाणी जमावानं तोडफोड केली. या गडापासून जवळपास तीन किलोमीटर लांबलेल्या गजापूर गावात या गावांचा अतिक्रमणाशी कोणताच संबंध नव्हता, तरी देखील तिथल्या घरं आणि दुकानं वाहनांची हिंसक जमावानं तोडफोड केली. पोलीस अजूनही कायदा कोणी हाती घेतला, ज्यांचा अतिक्रमणाशी काही संबंध नाही त्यांना लक्ष्य का केलं गेलं, यावरून आता विरोधक सरकारला प्रश्न करतायत. तर विशालगडावरील अतिक्रमण निघाल्यानंतर मविआच्या पोटात दुखण्याचं काय काम असं देखील उत्तर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आहे. राज्य सरकार हा विषय आता तरी खूप संवेदनशीलपणे हाताळायला हवा. पुरातत्व विभागाने इतर किल्ल्यांवर अशा काही प्रकारचे अतिक्रमण होणार नाही त्याची दक्षता घ्यायला पाहिजे. तसेच महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी खरंच काहीतरी मौल्यवान कामगिरी व्हावी अशी सरकारकडे शिवप्रेमींची आशा आहे. शिवरायांच्या प्रत्येक किल्ल्याचं संवर्धन झालं पाहिजे तर त्यांचा इतिहास पुढच्या अनेक पिढ्यांना अनुभवता येईल. किल्ल्यांचं अस्तित्व पाहून पुढच्या अनेक पिढ्यांना प्रेरणा मिळेल आणि जगण्याची एक सकारात्मक ऊर्जा देखील मिळेल. Rajsatta news bureau, Vishalgad.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
साकूर येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital E C G, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर.